गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, मी उषा, Usha's recipe and Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. गणपती बाप्पा आपल्या घरी येणार म्हणून आपल्या सगळ्याच भाविकांची खूप आतुरता असते की गणपती बाप्पा येणार, त्याची तयारीसाठी आपण खूप धडपडत असतो. पंधरा दिवस आधीच म्हणजे आपली तयारी असते. तशीच ही माझी तयारी, छोटीशी तयारी म्हणजे माझ्या घरातला गणपती मी पूजणार होते, त्यासाठी मी आदल्या दिवशी दादरला जाऊन छान अशी ही फुलं घेऊन आली. दादरला त्या दिवशी इतकी गर्दी होती ना की काय सांगू तुम्हाला, पण मस्त वाटलं. सगळे गणपतीची तयारी करत होते, कारण गणपतीचे साहित्य त्या ठिकाणी सगळे सगळीकडे होते. आता इथे बघा, चौरंगावर मी पाट ठेवलेलं, पाटावर चांगला कपडा टाकून असं सगळं. माझा गणपती कसं ना छोटासा आहे, त्याच्यामुळे ना सगळं छोट्या छोट्या गोष्टी मी अशा तिथे ठेवलेल्या आहेत. छान असं गणपतीची आता स्थापना मी करून घेत आहोत. इथे माझ्या मिस्टरांनी गणपतीची आता स्थापना करायला घेतली. बघा किती आनंद होतो तुम्हाला सांगू ना, गणपती घरामध्ये येतो ना त्यावेळी एकदम वेगळाच आनंद असतो आणि तोच आनंद त्या दिवशी पहिल्या दिवशी मला घ्यायचा असतो, म्हणून इथे आम्ही छान माझ्या गणपतीचं डेकोरेशन वगैरे करत असते. आता तर गणपतीला मोदक लागतात म्हणून आता आपण मोदकाचं सारण तयार केलेलं आहे. एक वेगळाच आनंद असतो आपल्या चेहऱ्यावर आणि मोदक बनवताना खूप छान वाटत असते. आणि इथे बघा छान असं पीठ मळून घेतलेलं आहे आणि बाप्पाला सांगते, बाप्पा थांब थोडा वेळ, मी तुला गण मोदक बनवते आहे. तर इथे गणपतीचं सारण आणि पीठ छान मळून झाल्याच्यानंतर माझे मिस्टर आणि मी आम्ही दोघांनाही गणपतीचे मोदक बनवायला घेतले. माझ्या मिस्टरांना खूप आवड आहे की सण असेल त्यावेळी ते मला खूप मदत करतात आणि त्यांना मोदक बनवायला खूप आवडतात. त्याच्यामुळे ते म्हणाले मी देखील साच्याने मोदक बनवतो. तर मी फक्त पाच सहा मोदक बनवले आणि सगळेच बाकीचे मोदक माझ्या मिस्टरांनी हे बघा साच्याने बनवले. किती छान असा सुबक असा मोदक तयार केला. आणि हे बघा मी बनवलेले मोदक हाताने केले होते, फक्त पाचच बनवले मी. तर अशा पद्धतीने मी असे मोदक बनवून घेतले आणि पूर्ण आपले जसे वाफवतो त्या पद्धतीनेच चाळणीमध्ये ठेवून छान असे वाफवून देखील घेतले. आणि तुम्ही बघू शकताय छान आपले हे मोदक गणपतीचे तयार झालेले आहेत. आणि गणपती बाप्पाला नैवेद्य पण दाखवला. आणि हे बघा ही माझी मांडणी कशी केलेली आहे गणपती बाप्पा समोर. तर आमचा गोड गोड गणपती मोदक बघून खूप छान हसत आहे. बघा कसा वाटला आमचा गणपती, मुकुट गणपतीचा बघा. आणि गणपतीला मी जो हार आणलेला आहे तो देखील बघा किती छान वाटतंय ना. माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड हसतो. आणि आमचा हा छोटूसा गणपती नेहमीच आनंद देऊन जातो. तुम्हाला कसं वाटला हा छोटासाच मी व्हिडिओ बनवला आहे, तर तुमच्या घरी तुम्ही अशीच तयारी केली असेल ना, मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.